हॅलो मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामध्ये साजऱ्या केल्या जाणाऱ्या विविध सणांबद्दल माहिती. यामध्ये आपल्याला किती प्रश्नांची उत्तरे माहिती आहेत ते कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. प्रश्न क्रमांक 1, महाराष्ट्रातील सर्वात मोठा आणि लोकप्रिय सण कोणता? A Diwali, B Holi, C Ganeshotsav, D Makar Sankrant. योग्य उत्तर सी गणेशोत्सव. प्रश्न क्रमांक 2, महाराष्ट्रात नागपंचमीच्या दिवशी कोणाची पूजा केली जाते? ए हत्ती, बी साप, सी गाय, डी वाघ. योग्य उत्तर बी साप. प्रश्न क्रमांक 3, गुढीपाडवा हा सण कोणत्या महिन्यात साजरा केला जातो? ए चैत्र, बी फाल्गुन, सी श्रावण, डी कार्तिक. योग्य उत्तर ए चैत्र. प्रश्न क्रमांक 4, आषाढी एकादशीला कोणत्या देवतेच्या दर्शनासाठी वारी काढली जाते? A Shri Ganesh, B Vithoba Pandurang, C Hanuman, D Shivshankar. योग्य उत्तर बी विठोबा पांडुरंग. प्रश्न क्रमांक 5, दिवाळीत लक्ष्मीपूजन कोणत्या दिवशी केले जाते? ए वसुबारस, बी नरक चतुर्दशी, सी लक्ष्मीपूजन अमावस्या, डी भाऊबीज. योग्य उत्तर सी लक्ष्मीपूजन अमावस्या. प्रश्न क्रमांक 6, महाराष्ट्रातील कोणत्या सणात दहीहंडी फोडण्याची प्रथा आहे? A Holi, B Janmashtami, C Polas, D Makar Sankrant.
योग्य उत्तर बी जन्माष्टमी. प्रश्न क्रमांक 7. तुकाराम बीज कोणत्या संतांच्या स्मृतिदिनानिमित्त साजरी केली जाते? ए संत ज्ञानेश्वर, बी संत नामदेव, सी संत तुकाराम, डी संत एकनाथ. योग्य उत्तर सी संत तुकाराम. प्रश्न क्रमांक 8. महाराष्ट्रात कुठल्या सणाला तिळगुळ देण्याची प्रथा आहे? ए गुढीपाडवा, बी मकर संक्रांत, सी नागपंचमी, डी होळी. योग्य उत्तर बी मकर संक्रांत. प्रश्न क्रमांक 9. रंगपंचमी कोणत्या सणाशी संबंधित आहे? ए होळी, बी दिवाळी, सी गणेशोत्सव, डी गुढीपाडवा. योग्य उत्तर ए होळी. प्रश्न क्रमांक 10. महाराष्ट्रात पोळा सण कोणासाठी साजरा केला जातो? ए स्त्रिया, बी बैल, सी मुले, डी शेतकरी. योग्य उत्तर बी बैल. प्रश्न क्रमांक 11. नवरात्रोत्सव किती दिवसांचा असतो? ए 5, बी 7 दिवस, सी 9 दिवस, डी 11 दिवस. योग्य उत्तर सी 9 दिवस. प्रश्न क्रमांक 12. महाराष्ट्रात मंगळागौर सण प्रामुख्याने कोणत्या महिलांकडून साजरा केला जातो? ए विधवा स्त्रिया, बी लग्न झालेल्या नवविवाहित स्त्रिया, सी कुमारिका, डी वयोवृद्ध स्त्रिया. योग्य उत्तर बी लग्न झालेल्या नवविवाहित स्त्रिया. प्रश्न क्रमांक 13. शिवजयंती कोणत्या महिन्यात साजरी केली जाते? ए श्रावण, बी फाल्गुन, सी चैत्र, डी कार्तिक.
योग्य उत्तर बी फाल्गुन. प्रश्न क्रमांक 14. महाराष्ट्रात बैलांच्या शर्यती कोणत्या सणानिमित्त लावल्या जातात? ए होळी, बी पोळा, सी गुढीपाडवा, डी दिवाळी. योग्य उत्तर बी पोळा. प्रश्न क्रमांक 15. आषाढी वारी कोणत्या शहरातून पंढरपूरला जाते? ए नाशिक, बी आळंदी व देहू, सी कोल्हापूर, डी मुंबई. योग्य उत्तर बी आळंदी व देहू. प्रश्न क्रमांक 16. महाराष्ट्रात भाऊबीज सण दिवाळीच्या कितव्या दिवशी साजरा केला जातो? ए पहिल्या, बी दुसरा, सी चौथा, डी पाचवा. या प्रश्नाचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.